सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक नवीन वर्ष आपल्यासाठी नवी उमेद, नवी स्वप्ने आणि नवा उत्साह घेऊन येते. खरं तर जुनी मरगळ, जुनी दुःखे बाजूला सारत आपण स्वतःची नव्याने सुरुवात करायची असते आणि नवीन वर्ष आपल्याला हाच तर संकल्प देते. म्हणूनच आज आपण गाणे नवीन वर्षाचे, गाणे नवीन हर्षाचे ही अतिशय सुंदर नववर्षाची कविता घेऊन आलो आहोत. जुने संपले साल आता, त्याची झाली जुनी कथा. जुने संपले साल आता, त्याची झाली जुनी कथा. नवे सूर हे रुणझुणती, नवे गीत गुणगुणती. नवे सूर हे रुणझुणती, नवे गीत हे गुणगुणती. नव्या मखमली स्पर्शाचे गाणे नवीन वर्षाचे. नव्या मखमली स्पर्शांचे गाणे नवीन वर्षांचे. जोडा नवी नवी नाती, तरारू द्या हिरवी पाती. जोडा नवी नवी नाती, तरारू द्या हिरवी पाती. देतील ती हळू साद फुला, देतील ती हळू साद फुला. झुलवा रे आनंद झुला, झुलवा रे आनंद झुला. गाणे नव्या संकल्पांचे, गाणे नवीन वर्षाचे. गाणे नव्या संकल्पाचे, गाणे नवीन वर्षाचे. नववर्षाचा वेश नवा, नववर्षाचा वेश नवा, नवा सूर नवा ताल हवा. नवीन स्वप्ने परिमळती, मनोगते नव झुळझुळती. नवीन स्वप्ने परिमळती, मनोग झुळझुळती. मनातल्या आदर्शाचे गाणे नवीन वर्षाचे. मनातल्या आदर्शांचे गाणे नवीन वर्षाचे, गाणे नवीन वर्षाचे, गाणे नवीन हर्षाचे, गाणे नवीन वर्षाचे, गाणे नवीन हर्षाचे.
नृत्य करणार.
सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्या नव्या स्वप्नांना भरारी देवो आणि आपले सर्व नवे संकल्प पूर्ण होवोत हीच सदिच्छा.